तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सरकार घरामध्ये नाही आहे हे बघून गौतम सरकारच्या रूममध्ये जातो. सरकारच्या रूमची, तिच्या कपाटाची तो झडती घेतो आणि त्या कपाटामध्ये एका इन्व्हलपमध्ये त्याला तेजस्विनीचा फोटो दिसतो. तेजस्विनीचा जुना फोटो असतो, त्याच्यावरती क्रॉस मारलेला असतो. गौतम विचार करतो की सरकार असं का करते, स्वतःच्याच फोटोला तिने क्रॉस का मारला असेल? गौतम तो फोटो आपल्याजवळ ठेवतो आणि अजून शोधाशोध करतो. त्याला डाऊट असतो की ही सरकार जी आहे ती आपली वहिनी अशी नाही आहे, आपली वहिनी अशी नव्हतीच, नेमकं काहीतरी बिनसलंय की ज्यामुळे आपली वहिनी खूप बदलली आहे. आणि तेच शोधून काढण्यासाठी गौतम त्या रूममध्ये आलेला असतो. तर इथे सरकार कान्हाला भेटायला आणि सखीला त्रास देण्यासाठी चाळीमध्ये आलेली असते. सरकार कान्हाला बाजूला घेऊन येते. ती कान्हाला म्हणते, कान्हा, घरातले सगळे पैसे संपले पाहिजेत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी सखी तडपली पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी सखी रडली पाहिजे, तिने टाचा घासल्या पाहिजे माझ्या घरामध्ये परत येण्यासाठी, आणि हे सगळं तू घडवून आणायचे, समजलं? कान्हा म्हणतो, हो करीन ना, मी सगळं करीन. कान्हा सरकारला नाराज करू शकत नाही, कारण त्याला प्रमोशन हवं असतं, त्याला जास्तीत जास्त वेळ सरकारच्या जवळ राहायचं असतं, तिला बर्बाद करण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी वाटेल ते सगळे प्रयत्न करायचे असतात. तर इथे गौतम अजून शोधाशोध करतो आणि त्याला लेन्स सापडतात. गौतमला कळतं की ही लेन्स वापरते म्हणजे नक्कीच गडबड आहे, ही ती नसेल. गौतम सगळी शोधाशोध करत असतो आणि सरकारच्या येण्याची चाहूल लागते. गौतम तिथेच कपाटाच्या इथे लपून बसतो. सरकार घरी येते, दरवाजा लावून घेते आणि आपले लेन्स काढून ठेवते. गौतम समोर सरकारचा खरा चेहरा येत असतो. त्याला हे सगळं बघून एकदम शॉक बसतो. आता गौतम मनस्विनीचं सत्य कसं शोधून काढतोय, तेजस्विनीला परत कसा घेऊन येतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर इथे कान्हा सरकारला भेटून घरी येतो. तो किरणला बाहेर भेटायला बोलवतो आणि किरणला स्पाय कॅमेरा दाखवतो. सरकारने जे आपल्याला काम दिले ते सांगतो. कान्हाची या स्पाय कॅमेरामुळे इकडे आड आणि तिथे विहीर झालेली असते. एका बाजूला सरकारने सांगितल्यामुळे सखीला त्रास द्यायचा असतो आणि दुसरीकडे सखीबद्दल काहीतरी वाटतंय, प्रेम वाटतंय, आदर वाटतोय, त्यासाठी तिची काळजी घ्यायची असते. कान्हाला नेमकं कळत नाही की काय करू, मी त्रास देऊ का तिची काळजी घेऊ. कान्हा त्याला काय वाटतंय ते सगळं किरणसोबत शेअर करत असतो. किरण म्हणतो, मग काय करणार आहेस तू? कान्हा म्हणतो, मला सखीची काळजी घ्यायची, तिला त्रास द्यायचा नाहीये, पण दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर मला प्रमोशन हवंय, म्हणजे ही ड्रायव्हरची नोकरी बास झाली, खूप झाली. मला असं काहीतरी करायचं आहे ना की 24 तास मी सरकारच्या सोबत असायला हवं, म्हणजे मला तिला बर्बाद करायचं आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त वेळ तिच्या सोबत पाहिजे मला. काय करू मी? किरण म्हणतो, हे बघ कान्हा, तुला जर प्रमोशन हवं असेल, तुला जर सरकारला बर्बाद करायचं असेल ना, तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे सखीला त्रास द्यायचा.
कारण कान्हा, तू जे भोगलंयस ना ते सखीला काहीच माहिती नाहीये, म्हणून थोडाफार त्रास तुला द्यावाच लागेल. कान्हाला किरणचं बोलणं पटतं. कान्हा ठरवतो की सखीला त्रास द्यायचा, पण जास्त नाही, थोडाफारच. तर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा असते आणि त्यासाठी सखी छान तयार झालेली असते. तिला साडीचा पदर नीट करता येत नाही आणि तेवढ्यात तिथे कान्हा येतो. कान्हा सखीची मदत करून देतो, तिचा पदर नीट करून देतो. सखी कान्हा यांच्यामध्ये मैत्री वाढायला लागते आणि दोघांना एकमेकांबद्दल काहीतरी छान वाटायला लागतं. सखी मस्त तयार होते आणि दाभाडे मावशींना भेटायला बाहेर काही काम आहे का हे बघायला जाते. तर कान्हा तयार व्हायला लागतो. तो कुर्ता घालतो आणि त्याला स्पाय कॅमेरा दिसतो. कान्हाला आठवतो की आपल्याला सरकारने सांगितलं होतं हा स्पाय कॅमेरा लावायचा आणि सखीला होईल तेवढा त्रास द्यायचा. कान्हा कुर्ता घालतो आणि तो स्पाय कॅमेरा लावतो. तर इथे सखी बाहेर आलेली असते. पूजेची सगळी तयारी झालेली असते. चाळीतले सगळे सखीचं कौतुक करतात, तिची नजर काढतात आणि काय काय कामं करायचेत, कशी करायची ते सखीला समजावून सांगतात. सखी सगळं करत असते. सखीला खूप छान वाटतं. सगळ्यांसोबत राहून तिला मजा वाटत असते. तर इथे कान्हा रेडी होतो आणि त्याला सरकारचा फोन येतो. सरकार कान्हाला बघत असते आणि कान्हा काय काय करतो हे सगळं बघत असते. सरकार कान्हाला सांगते की कान्हा, आता सत्यनारायणची पूजा आहे ना, अशी पूजा व्हायला पाहिजे ना की सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. धमाकेदार पूजा झाली पाहिजे. सखीला खूप त्रास दे आणि तू जो काही त्रास देशील ना तो मी इथून बघतेय, मला सगळं दिसतंय, मला निराश करू नको, तुझी ऑडियन्स आहे मी. कान्हा ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. तर थोड्या वेळाने सखी कान्हा बाहेर येतात. दाभाडे मावशी म्हणतात की तुम्ही दोघांनी मिळून प्रसाद बनवायचा आहे. ते दोघं प्रसाद बनवायला बसतात. सखीला काही अडचणी येतात, म्हणजे तूप ओतता येत नाही, डबा उघडता येत नाही. कान्हा तिची मदत करत असतो. सरकार कान्हाला ओरडते. ती कान्हाला म्हणते, ए मदत करू नको, तिचं तिला करू देत, हो देत जरा तिला त्रास. सखी म्हणते, कान्हा अरे तो डबा उघडून दे ना. कान्हा म्हणतो, मी दुसरं काम करतोय ना, तुम्ही हे काम करा. दोघांनी एका कामाला हात लावायला नको. सखी कसा बसत आपल्या दुखऱ्या हाताने तो डबा उघडते आणि रवा त्या पातेल्यामध्ये ओतते. सखी रवा भाजायला घेते, तिचा हात खूप दुखत असतो आणि तिला गरमही होत असतं. कान्हा किरणला सांगतो की किरण पंखा लाव. किरण पंखा लावतो. सरकार हे सगळं बघत असते. सरकार कान्हाला म्हणते, पंखा बंद कर, सखी तडपली पाहिजे, तिला सुख द्यायचं नाही, त्रास द्यायचा आहे. कान्हा किरणला सांगून पंखा बंद करायला लावतो. सखी म्हणते, पंखा का बंद करायला लावलाय, मला गरम होतंय. कान्हा म्हणतो, गॅस विझेल ना त्यासाठी, थोडंसं सहन करा तुम्ही. सखी त्यातही ॲडजस्ट करते. दाभाडे मावशी सांगतात त्याप्रमाणे सखी सगळा शिरा बनवते. शिऱ्याचा छान घमघमाट सुटलेला असतो. सगळे सखीचं कौतुक करत असतात.
सखी दाभाडे मावशींना म्हणते, दाभाडे मावशी, प्रसादाचा शिरा झालाय, मी नैवेद्य काढते. सखी नैवेद्य काढत असते. ती कान्हाला म्हणते, कान्हा उलत न दे. सरकार हे सगळं बघत असते. सखीला जास्त त्रास होत नाहीये हे बघून सरकारला त्रास होतो. सरकार कान्हाला म्हणते, कान्हा उलटण्याचा मागचा भाग आता तापव आणि सखीच्या हातावर ठेव. सखीने पळी मागितली आहे ना, उलटणं मागितलं आहे ना, तिच्या हातावर ठेव. तिच्या हातावर ठेवला की सखी किंचाळली पाहिजे, तिला खूप वेदना झाल्या पाहिजे, तिचा किंचाळण्याचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तापव आता. कान्हाचा जीव कळवळतो. त्याला सखीला त्रास द्यायचा नसतो, तिचा हात भाजायचा नसतो. पण सरकार ओरडते म्हणून कान्हा त्या उलटण्याचा मागचा भाग गॅसवर ठेवतो आणि चांगलाच तापवून घेतो. सखी म्हणते, कान्हा अरे उलटणं दे ना, नैवेद्य काढायचा आहे. कान्हा सखीच्या हातावर उलटणं ठेवणार तेवढ्यात त्याला वाटते की नाही, आपण असं करायला नको. कान्हा दुसऱ्या हाताने कॅमेरा बंद करून टाकतो, फेकून देतो आणि स्वतःच्याच हातावरती तापलेलं उलटणं ठेवतो. कान्हा मोठ्याने किंचाळतो. कान्हा स्वतःचाच हात भाजून घेतो. इथे सरकार विचार करते की काय झालंय, कॅमेरा का बंद झालाय? सरकार खूप अस्वस्थ झालेली असते. सखीला त्रास होत असताना, ती किंचाळत असताना, तिचा हात भाजलेला असताना सरकारला बघायचं असतं आणि त्यासाठी ती तिकडून निघते आणि चाळीमध्ये जाते. तर सरकार घरामध्ये नाहीये हे बघून गौतम दबक्या पावलांनी वर जात असतो. उर्मिला त्याला थांबवते. उर्मिला विचारते, ओ आपली रूम खाली आहे ना, तुम्ही तिथे कुठे चाललायत वरती? गौतम तिला ओरडतो. गौतम म्हणतो, सरकार घरामध्ये नाहीये तर तू दुसरी सरकार बनायला जाऊ नको. तुला काय करायचंय? हे माझं घर आहे, मी कुठेही फिरेन, तू जा इथून. उर्मिला तिथून निघून जाते. गौतम सरकारच्या रूमची झडती घ्यायला वर जातो. तर इथे कान्हाचा हात भाजलेला असतो. सखी काळजीने त्याच्या हातावरती फुंकर घालून त्याला मलम लावून देत असते. कान्हाला गरम होत असतं. सखी किरणला म्हणते, किरण पंखा लाव ना. तेवढ्यात पंखा ऑन होतो आणि किरण तर समोर आहे, मग पंखा कोणी लावलाय हे बघायला सखी कान्हा समोर बघतात. ते दोघं समोर बघतात तर समोर सरकार उभी असते. कान्हा घाबरतो. आपण सखीला त्रास दिला नाही, तिचा हात भाजला नाही म्हणून सरकार किती आली हे त्याला कळतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.